नमस्कार दर्शक लीड महाराष्ट्र या बातमीपत्रात आपले स्वागत आहे आज आपण वॉर्ड नंबर पाच मध्ये आहोत आणि वॉर्ड नंबर पाच चे वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार प्रतीक सूर्यकांत कुकडे आपल्या बरोबर आहेत आणि त्यांचं चिन्ह आहे गॅस सिलेंडर आज आपण त्यांना विचारतोय गेल्या पाच ते दहा वर्षामध्ये या प्रभागाचा विकास कसा झाला पाच नंबर वॉर्डामधील समस्या सुटल्या का आणि सर्वात महत्वाचं म्हणजे वंचित बहुजन आघाडीला या प्रभागामध्ये कसा सपोर्ट मिळतो की आजपर्यंत नंबर ज्या समस्या आहेत त्या सुटल्या का किंवा वॉर्ड नंबर पाच काय डेव्हलपमेंट झालं का आणि तुमची उमेदवारी नेमकी कशासाठी आहे हे बा सर्वप्रथम माझं नाव प्रतीक सूर्यकांत कुकडे वंचित बहुजन पक्षाकडून मला अधिकृत उमेदवारी मिळालेली आहे वॉर्ड नंबर पाच ड या गटातून मी इलेक्शन ही निवडणूक लढवत आहे सर्वप्रथम मला सांगायचं असे आहे की बघा माझे पहिले शिक्षण कुठे झालं ते सांगतो शिक्षण माझे झालं न्यू इंग्लिश या ठिकाणी पहिली ते दहावी पर्यंत मी तिथं शिक्षण घेतलं त्याच्यानंतर माझ्या पुढील पदविकेसाठी डिप्लोमा इंजिनिअरिंग झालेला कॉम्प्युटर इंजिनिअरिंग माझं त्यासाठी मी मुंबईला गेलेलो तिथून पुढे मी कंप्युटर इंजिनिअरिंगचंही शिक्षण घेतलं अंधेरी या ठिकाणावरनं राजीव गांधी इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी अंधेरी मधून तिथून पुढे मी एल एल बी माझं पूर्ण केलं किशोजन चेलाराम लॉ कॉलेज मुंबई मंत्रालयाच्या मागे आहे तिथून बघा ते झाल्यानंतर मी माझी कंपनी स्वतःची नोकरी केली विप्रोमध्ये विप्रो मध्ये नोकरी केली मी नोकरी केल्यानंतर के मी तिकडे माझी स्वतःची कंपनी चालू केली दर्पण काय टेक्नॉलॉजीज म्हणून जिथून मी आय टी सेल्स अँड सर्व्हिसेसशी कामं करत होतो कोरोनासारख्या मोठ्या महामारीमुळे मी मिरजमध्ये आलो मिरज मध्ये आल्यानंतर मिरज मिरजमध्ये मी ती आय टी सर्विसेसची कामं का माझी ऑनलाईन असल्यामुळे ती चालू होती मग पुढे जाऊन लाडकी बहीण योजना आली दोन हजार चोवीस पंचवीसच्या काळामध्ये तर दोन हजार चोवीस मध्ये लाडकी बहीण योजना आल्यानंतर मी ठरवलं हो की मिरजेच्या जनतेसाठी काहीतरी काम करणं गरजेचं आहे त्याच्याही अगोदर मी खूप सारे सामाजिक कार्य केले दर्पणदार फाउंडेशनच्या माध्यमातून कारण की मिरजेच्या जनतेची सेवा करायची होती कोरोना काळातही काम केलं वेगवेगळ्या फूड पॅकेटचं वाटप केलं त्याच्यानंतर मास्क आणि सॅनिटायझर या गोष्टींचं वाटप केलेलं आम्ही त्यावेळेला गणेशोत्सव काळामध्ये महाप्रसादाचे वाटप केले त्यावेळेला अशा खूप सारे विविध कार्यामध्ये सामाजिक कार्यामध्ये सक्रिय सहभाग माझा होताच जेव्हा लाडकी बन योजना आली तेव्हा खूप साऱ्या लोकांनी मला सांगितलं की भया तुम्ही ऑनलाईन वगैरे तुम्ही फॉर्म वगैरे भरू शकता का तेव्हा मी ऑनलाईन लाडकी बन योजनाचे फॉर्म भरायला घेतले खूप कमी कालावधीमध्ये पाच सात हजारपेक्षा जास्त महिलांशी थेट संपर्क झाला माझा त्या काळामध्ये या पूर सगळ्या महिलांनी मला काय सांगितलं की भैया महागाई खूप वाढलेली आहे महागाईचे चटकी बसत आहेत एकाने घर चालले ना खूप वेगवेगळ्या समस्या सांगत होत्या त्या घरामध्ये उत्पन्नाचे साधन नाहीये व्यवसाय करायचा आहे त्यासाठी लोन मिळत नाहीये मायक्रो लोन मिळतंय बचत गटाचा पण त्याचा व्याजदर खूप जास्त आहे सरकारी योजनांचा पुरवठा हे लोकप्रतिनिधी नगरसेवक आमच्यापर्यंत करतच नाहीयेत अशा खूप साऱ्या गोष्टी अडीअडचणी त्या सांगत होत्या मी त्या ऐकून घेत होतो कारण की मला जास्तीत जास्त फॉर्म भरायचे होते त्यामुळे ऐकून घेणं भाग होतं मला मी सर्व गोष्टी ऐकून घेत होतो माझ्या ध्यानात ठेवत होतो नंतर मी विचार करायला लागलो की यांची मदत कोणत्या प्रकारे करायची नेमकं काय करायचं ह्या जितक्या सरकारी योजना आहेत ह्या सेंच्यापर्यंत पोहोचवण्याचा माझ्या डोक्यामध्ये कल्पना सुचली मी विचार केला हे नेमकी कामं आहेत कुणाचे सर्व त्यावेळेला अभ्यास केल्यानंतर आलं जो शेवटच्या घटकातला लोकप्रतिनिधी आहे ज्याचं नाव आहे नगरसेवक हे त्याचं काम आहे की प्रत्येक घराची काळजी घेणं प्रत्येक घरातल्या लहान बाळापासून पोटातल्या बाळापासून अंत्यविधीपर्यंतच्या ज्या काही योजना आहेत त्या लोका लोकांपर्यंत पोहोचवणं प्रत्येक घराची आर्थिक सामाजिक शैक्षणिक आणि वेगवेगळ्या स्तरावर उन्नती झाली प्रगती झाली तर प्रत्येक घर पुढे जाईल घर पुढे गेलं तरच महानगरपालिका पुढे जाईल महानगरपालिका पुढे गेली तर ती ड मधून क क, क मधून ब ब मधून अ गटात जाईल अ मध्ये अ गेली तर आपलं कॉम्पिटिशन पुण्या मुंबई सारख्या महानगरपालिकेसोबत होईल या सर्व गोष्टी मला कळत होत्या आता बघा आपल्या ज्या नागरी सुविधा आहेत रोड पाणी गटर कचरा हे तर आहेतच मुद्दे हे करायचेच आहेत हे बेसिक गोष्टी आहेत ह्या झाल्याच पाहिजेत कोणत्याही महानगरपालिकेमध्ये बरं त्या पूर्ण करण्यासाठी जो निधी प्राप्त होतो तो होतो तो होतो महानगरपालिकेतून मग आपल्याला कळणं गरजेचं आहे की महापालिकेचे उत्पन्नाचे स्रोत काय आहेत उत्पन्न कुठून येतं महानगरपालिकेला महापालिका बघा वेगवेगळ्या स्वरूपाचे कर आपल्याकडून वसूल करून घेते शिक्षण कर असेल वेग आरोग्य कर असेल घनकचरा व्यवस्थापनाच्या बाबतीमधला कर असेल त्याच्याही पुढे जाऊन वेगवेगळे बाबा कर असतात हे सर्व कर जेव्हा ते घेते महानगरपालिका अग्निशमन कर असेल वेगवेगळे कर घेते तेव्हा ते आपल्याला एक एक गॅरंटी देतात ते एक विश्वास देतात की बाबा तुमची मी काळजी घेऊ तर ह्या गोष्टींची पूर्तता नगरसेवकांनी करणं गरजेचे आहे नगरसेवकांनी बघा जेव्हा कर घेते तेव्हा महापालिकेकडे पैसा येतो तो पैसा फंड स्वरूपात या नगरसेवक आपल्या वॉर्डमध्ये घेऊन येतात आणि आपले जे काही नागरिक प्रश्न आहेत ते सोडवण्यामध्ये त्या फंडचा वापर करतात काय बघा खूप सारे नगरसेवक म्हणतात की सत्तेतल्या पार्टीमध्ये जर आम्ही असेल तर आम्हाला फंड मिळेल कोणता खासदार फंड आमदार फंड आणि वेगवेगळे विशेष फंड मागासवर्गीय फंड वेगवेगळे फंड मिळतात पण प्रॉब्लेम बघा कधी पण या फंडांच्या आधारावर राजकारण केलं जाऊ शकणार नाही राजकारण हे कंटिन्यू जे शाश्वत डेव्हलपमेंट आहे ती आपल्याला आपल्या स्वतःच्या म्हणजे स्वतःच्या उत्पन्नावरच आधारित असावी म्हणजे महापालिकेच्या उत्पन्नावर आधारित असावी हे उद्या आमदार वेगळ्या जरी पक्षाचे असतील कुठल्याही पक्षाचे असतील आणि त्यांनी फंड द्यायला नकार दिला तर आपले भाग असेच आपण वंचित ठेवायचे काय विकासापासून मग आपल्याला आपल्या महानगरपालिकेचं उत्पन्न वाढीसाठी आपण काही मदत करणार आहोत का नाही महानगरपालिकेला बरं हे काम कुणाचं आहे तर नगरसेवकांचंच आहे महानगरपालिकेचं उत्पन्न वाढवण्यासाठी त्यासाठी वेगवेगळ्या कंपन्यांकडे जाणे वेगवेगळ्या बाहेरच्या कंपन्यांकडे त्यांना सांगणे आम्ही तुम्हाला जागा देतो जमीन देतो लाईट देतो पाणी देतो मुबलक गोष्टी करून देतो सर्व तुम्ही तुमची कंपनी टाका कारखाने टाका आमच्या वॉर्डमध्ये जेणेकरून आमच्या भागातल्या भूमिपुत्रांना नोकऱ्या मिळेल इथे ते कशाला शिकून सवरून ते बाहेर पुण्या मुंबईला पळतात ते याकरता पळतात कारण की इथे त्यांना रोजगार उपलब्ध होत नाही रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी नगरसेवकांची खूप मोठी कामगिरी करावी लागेल इथे महापौर असतील नगरसेवक असतील आमदार असतील खासदार असतील कोणीच प्रयत्न करत नाहीये सांगली मिरज कोपड महानगरपालिकेमध्ये नवीन नवीन उद्योग व्यवसाय घेऊन येण्यासाठी नाही ते आयटी पार्क पार्क घेण्यासाठी कोणी काम करत आहे बघा इच्चलकरांची आपल्या पाठीमागून घेऊन पुढे चालली आहे ती महानगरपालिका तिथं सुतगिरणी आहे सूतगिरणी तर बाबा तिथे चांगल्या पद्धतीचे एक अर्थव्यवस्था तिथं निर्माण झाली आहे तशी पद्धतीची बाबा इथे एक मेरेजमध्ये सुदगिरणी घेऊन यावी जेणेकरून बाबा गरीब असलेल्या महिलांच्या हाताला का मिळेल रेडीमेड जे शर्ट बनतात त्याचे धागे तोडायचंही काम असतं हे असे सर्व छोटे मोठे छोटे मोठे उद्योग व्यवसायाला जर आपण चालना दिली तर प्रत्येक घराचं उत्पन्न वाढेल उत्पन्न वाढलं तर प्रगती होईल त्यांची आर्थिक आर्थिकदृष्ट्या प्रगती झाली तर महागाई चटके बसणार नाहीत त्यांच्या घराला या सर्व गोष्टी करण्यासाठी मला नगरसेवक बनायचं आहे कारण की कसं आहे आताचे नगरसेवक बघा ते परत सुरू झाले त्यांचं रोड पाणी कटर कचरा चांगलं करून देतो रोड पाणी कटर कचरा चांगलं करून देतो बघा आज महापालिकेचं वय सत्तावीस आहे म्हणजे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये महानगरपालिकेची स्थापना झाली तेव्हापासून आज तागायत या पाच नंबर वॉर्डमध्ये या जे जे कोणी नगरसेवक हो आहेत एका दुसऱ्याचं नाव घेऊन चालणार नाही सर्वच सर्वच गुन्हेगार आहेत त्या सर्व गोष्टींसाठी गुन्हेगार मी या शब्द ह्याकरता वापरतो कारण की वैयक्तिक प्रगतीसाठी त्यांनी काहीच केलं नाही लोकांच्या लोकांचे घर जीवनमान हे सर्व उंचावं यासाठी काहीच केलं नाहीत आज सत्तावीस वर्षानगर मध्ये पण महानगरपालिकेमध्ये जर पत्राची घरं असतील सत्तावीस वर्षानंतर पण महानगरपालिकेमध्ये वीस वीस तीस तीस वर्ष लोक भाड्याच्या घरात राहत असतील तर याचा अर्थ काय याचा अर्थ त्यांच्यापर्यंत या योजना पोहोचल्या नाहीत आणि न पोचवण्याचा जो काही गुन्हा झालेला आहे हा कुणाचा झाला हा जुन्या नगरसेवकांनी केलेला गुन्हा आहे त्याच्यावर बघा कसा आहे कायद्याच्या भाषेत सांगायचं झालं तर हा तसा गुन्हा दिसत नाही पण हा सगळ्यात मोठा गुन्हा आहे की बाबा त्यांना वंचित ठेवू या सर्व घटकांपासून संविधानाची अंमलबजावणी होत नाही आहे या वॉर्डमध्ये संविधानामध्ये सांगितलंय की बाबा प्रत्येकाची काळजी घेईन तर प्रत्येकाची काळजी संविधानानं घेण्याचं वचन दिलंय हे जेव्हा लोकप्रतिनिधी जेव्हा शपथ घेतात आमदार खासदार लोक जेणेकरून प्रत्येकाच्या जीवनात बदल घडावा नागरिकांच्या जीवनात बदल घडावा आणि जर तो बदल घडत नसेल हो आणि तो बदल घडवण्याची जी काही सर्वात मोठी जबाबदारी आहे जी नगरसेवकांचीच आहे कारण की आमदार खासदार लाखो लोकांच्या घरांमध्ये पोहोचू शकत नाहीत त्यांना खूप मोठा परिसर खूप मोठा त्यांचा मतदारसंघ असतो लोकसंख्या मोठी असते प्रत्येक घरामध्ये पोहोचता येणार नाही त्याकरताच हे नगरसेवक आहेत त्याकरताच राजीव गांधींच्या काळात डिसेंट्रलायझेशन ऑफ पॉवर झालेला आहे स्थानिक स्वराज्य संस्थांची निर्मिती झाल्या ते कशासाठी झाल्या की बाबा लोकल निर्णय लोकल लेव्हलला सोडवले जाऊ देत या करता येत नाही महानगरपालिका आहेत ग्रामपंचायत ग्रामसभा नगरपंचायत नगरपालिका स्थापन झाल्या पण त्याचा उद्देश साध्य महानगरपालिका ड मध्ये आहेत सत्तावीस सत्तावीस वर्ष झालं तरी ड मध्येच आहे आपण कधी पुढे जाणार अर्थसंकल्पी आपण जेव्हा बघतो तेव्हा हजार कोटीच्या वर आता संकल्प जात नाही आपला कधी आपण पुढे जाणार कधी काय प्रगती करणार अगोदर ते सर्वात जाऊ दे बाजूच्या वीस नंबर वॉर्डमध्ये योगेंद्र थोरात नावाचे नगरसेवक आहेत बघा त्यांना मी मी मानतो त्यांना त्यांचा फॅन आहे मी या करता आहे कारण त्या व्यक्तींना फक्त पाच वर्षाच्या काळामध्ये जवळपास बावन्न कोटी बारा लाख जवळपास त्रेपन्न कोटीच्या आसपासचा निधी घेऊन आले ते वॉर्डमध्ये सत्तेतल्या पार्टीत नसताना त्यांनी इतकी मोठी चांगली कामगिरी करून दाखवली का चांगलं एम आहे उद्देश चांगला आहे विजन चांगला आहे लोकांसाठी बाबा कल्याणकारी योजना पोहोचवण्याचं त्यांचं ध्येय आहे बघा तिथे तुम्ही त्या वॉर्डामध्ये गेला तर शाळा आहेत त्या शाळा सगळ्या महापालिकेच्या आहेत प्रायव्हेट शाळा काढली नाही आहे सरकारी शाळांचा बळी देऊन प्रायव्हेट शाळा कधी का काढली नाही त्यांनी मी बघतोय तिथे त्यांचा बाबा परवा दिवशी मी मुलाखत ऐकली त्यामध्ये त्यांनी सांगितलं की आता एक एअर कंडिशन शाळा त्यांच्या तिकडे आहे ज्याच्यामध्ये आता ते नवीन स्विमिंग पूल मंजूर करतायत तिथे शाळेमध्ये हे नवीन नवीन गोष्टी ते करतायत तिकडे मुलांचं भविष्य ते सेक्युअर करतायत मुलं नशा वगैरे करू नये किंवा चुकीच्या मार्गाला जाऊ नये गुटखा गांजा मावा खाऊ नयेत यासाठी बाबा त्यांच्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत नगरसेवकाचे ते कर्तव्य आहे जर मुलं चांगल्या मार्गाला लागले पुढे गेलेत तरच त्यांचे बाबा जीवनामध्ये बदल करेल त्यांना पुढे जाऊन बाबा शिक्षण घेतलं नोकरी लागेल नोकरी लागले की त्यांचं घर पुढे जाईल लग्न होतील बघा कुठलाच आई वडील आपल्या मुलीचं लग्न अशा नशेडी किंवा बिना बेरोजगार मुलाशी करायची इच्छा नसते या सर्व गोष्टी लक्षात घेऊन बाबा आपल्याला आपल्या आता समाजाकडे लक्ष देणं गरजेचं आहे आपल्या प्रत्येक घराकडे लक्ष देणं गरजेचं आहे प्रत्येक घर पुढे गेलं तरच महानगरपालिका पुढे जाईल हा सौ काही घर स्वरूपातला पैसा महापालिकेकडे जातो त्याच कराच्या पैशातून फंडातून आपले रोड रोड पाणी कटर कचऱ्याचे काम होतात नुसतं रोड पाणी कटर कचऱ्याचा उद्देश घेऊन आपण जर उतरलो महापालिकेच्या रनांगणात तर होणार नाही हे हाय तसंच पुढे चक्र चालू राहील या सर्व गोष्टी करण्यासाठी मी जेव्हा पाड मेहनत करणार आहे तुमच्यासाठी हे जे काही व्हिजन माझं आहे या विजनमध्ये मी विचार केले की वॉर्डामध्ये एकही पत्राचं घर ठेवायचं नाहीये माझा वचननामाच असा आहे वॉर्डमध्ये सव्वीस लोक निवडणुकीला थांबले उमेदवार या सव्वीस लोकांपैकी सर्वांना माझं आवाहन आहे तुम्ही द्या वचन जमिनीचं तुम्ही द्या वचन घराचं सगळे येत नाही आहेत कोणी बघा विचार धाडस करत नाही कोणी का करत नाही त्यांना बघा ते इलेक्शनला थांबलेत पण कशासाठी थांबलेत हेच माहित नाही अर्ध्या लोकांना त्यांना फक्त जिंकून यायचं जिंकून करणार काय लोकांसाठी ते का सांगा अगदी जिंकून करणार काय लोकांसाठी पक्षाचे तिकीट घेऊन थांबलेत कोणी बीजेपीचं थांबलंय कोणी शिवसेना एकनाथ शिंदे गडाच थांबलाय कोणी बाबा अजित पवार राष्ट्रवादी यांचं थांबले गडा घेऊन हे सगळे सत्तेतले पार्टी आहेत सत्तेतले पार्टी असल्यावर तुमचं विजन खूप मोठं पाहिजे आता आमची वंचित बहुजन आघाडीच्या पक्षातर्फे मी थांबलोय बघा सत्तेत जरी नसेल तरी मला माहिती आहे योगेंद्र थोरात जर घेऊन येऊ शकतात सत्तेत नसताना इतका मोठा निधी का तर बाबा त्यांचं विजन क्लिअर आहे इमानदार आहे म्हणून त्यांना कोणताही प्रायव्हेट घटक प्रायव्हेट एंटिटी त्यांना पैसे देऊ शकतात पैसे देऊ शकतात कारण की बाबा हा व्यक्ती त्या पैशाचा उपयोग लोक कल्याणकारी गोष्टींसाठीच करेल तो याच्यासाठी करणार नाही स्वतःच्या वैयक्तिक स्वार्थासाठी बिलकुल करणार नाही हे सगळ्या गोष्टी कळतात त्यांनी आता त्यांच्या पॅनलमध्ये जे उमेदवार घेतलेत एक स्त्री घेतले त्यांनी त्या उमेदवारामध्ये ते मला त्यांनी सांगितलं की ते स्त्री रोजगार निर्मिती साठी भविष्यामध्ये त्याच्या वाढतल्या स्त्रियांना काम मिळू देणार आहे आणि एक शिक्षक घेतलाय त्यांनी कारण की शिक्षक चळवळीतून आलेला एखादा व्यक्ती असेल तर तो लोकांना व्यवस्थित चांगले संस्कार घडतील तो चांगल्या लोकांमध्ये सद्भावना जागृत करेल सर्व संभाव जागृत करेल यासाठी त्यांनी घेतलेला आहे म्हणजे पॅनलही त्यांनी असं बनवलंय धनगाडे पॅनल बनवलं नाहीये त्यांनी आणि परत एकदा त्यांनी निवडणुकीत थांबलेत पुढच्या पाच वर्षात त्यांचा मानस असा आहे की कॉलेजेस काढणार आहेत ते चांगले महानगरपालिकेच्या माध्यमातून तर ह्या सर्व गोष्टी मी जेव्हा पाहतो ना तेव्हा मी विचार करतो की ह्या सर्व गोष्टी माझ्या वर्डात काय येत नाहीत ह्या गोष्टी माझ्या वर्डात का होत नाहीयेत तर बाबा मी विचार केला ह्या वेळेला आपली उमेदवारी आपण जी दाखल करत आहोत दा ती लोकांसाठी एक तळमळ आहे मनामध्ये लोकांसाठी जीवाचं रान करून काम करण्याची माझी तयारी आहे पण लोकांनी यावेळेला साथ द्यावी लोकांची साथ जर मिळाली तर जरूर एकदा संधी द्याच मला सोनं करून दाखवणार शंभर टक्के सोनं करून दाखवतोच मी ठीक आहे म्हणजे जर आपण आपल्या वॉर्डामध्ये जे बेसिक प्रश्न आहेत म्हणजे गटारी असतील पाणी असतील याचे किंवा स्वच्छतेचे प्रश्न असतील हे सोडून सुद्धा महानगरपालिकेमध्ये अनेक का अशी कामं आहेत जी कामं करणं अपेक्षित आहे आणि त्याच्यासाठीच माझी उमेदवारी आहे दर्शक हो मला यांच्यासंग मुलाखत घेताना एक बाब प्रकर्षानं जाणवली की एक उच्च शिक्षित तरुण जर आपण निवडून दिला तर तो उच्च शिक्षित तरुण आपणाला एका चांगल्या ध्येयापर्यंत चांगल्या उद्दिष्टापर्यंत आपल्या सक्षमीकरणापर्यंत आपणाला घेऊन जातो आणि त्यांनी एक्झाम्पल देताना फार मोठं एक्झाम्पल दिलेलं आहे वॉर्ड नंबर च आणि योगेंद्र थोरात या एका एक नगरसेवकानं जे काम करून दाखवलं ते मिरजेतल्या कोणत्या वॉर्डामध्ये तसं काम झालं हा त्यांनी एक क्वेश्चन मार्कचा प्रश्न विचारलेला आहे म्हणजे कुठंतरी हे तरुण पुढे येत आहेत आणि पुढे येऊन त्यांना प्रभागाचा विकास करायचा आहे आणि प्रभागाचा विकास म्हणजे फक्त रस्ते गटार पाणी याच्या स्फूर्ता मर्यादित नसून तो तरुणांच्या हाताला बेरोजगार तरुणांच्या हाताला हे काम देणारा असेल इथल्या महिलांना काम देणारा असेल त्यांना पूर्ण सक्षम आर्थिक सामाजिक शैक्षणिक सक्षम करण्यासाठीच प्रतीक सूर्यकांत कुकडे यांची उमेदवारी आहे तुमचं मला सांगा की नागरिकांना पाच नंबर वॉर्डामधील काय आवाहन असेल हे बघा पुढील काळामध्ये येणाऱ्या काळामध्ये नागरिकांसमोर पहिले तर आवाहन आहे है की बाबा प्रत्येक घरातील कुटुंबातील जे काही लहान मुलं आहेत त्यांच्या शिक्षणाची व्यवस्था चांगली असावी त्यानंतर त्यांच्या आरोग्याची व्यवस्था चांगली असावी बघा माझ्या समोरचं तर आव्हान आहे की बाबा जे काही भूमिहीन कुटुंब आहेत त्यांना जमिनी मिळवून द्यायची आहेत मला त्यासाठी बाबा पंडित दीनदाल उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेच्या माध्यमातून मी विचार केलेला आहे की प्रत्येक जेवढे भूमिहीन कुटुंब आहेत सर्वांची एक यादी काढणारे यादी काढून त्या सर्वांचे फॉर्म भरणारे फॉर्म भरून त्यांना जमिनी घरकुल मंजूर करून देणारे आणि त्यांच्या घरांसाठी पूर्ण पाच वर्ष मी काम करत राहणार आहे त्यामुळे बाबा पूर्ण पाच वर्षाच्या काळात तुम्ही विचार करा नगरसेवक स्वतः जर पायपीट करून पाटला करून या सर्व गोष्टी करून देण्यासाठी तुमच्या मागेला जर असेल खांद्याला खांदा लावून प्रत्येक सरकारी ऑफिसमध्ये जर फिरत असेल तर तुमची कामं जी बाबा हेल्प वाचून वा, पुढे पुढे सरकत असतात ती लवकरात लवकर व्हायची शक्यता खूप जास्त आहे त्याच्याही पुढे जाऊन मी विचार केलेला आहे की बाबा जे बेरोजगार तरुण वॉर्डमध्ये आहेत त्यांच्यासाठी मी नोकरीची व्यवस्था शंभर टक्के करणार आहे ट्रेनिंग देऊन नोकरी भले ते आठवी पास असेल दहावी बारावी असेल किंवा ग्रॅज्युएशन झाले असेल अशा लोकांसाठी त्याच्याही पुढे जाऊन मी विचार केला की वॉर्डमध्ये बघा मी मुंबईमध्ये होतो पुण्यामध्ये होतो तेव्हा तिथे नानानी नाना पार्क होते तिथं लहान मुलांना खेळण्याचा बगीचा होता या आपल्या वॉर्ड मध्ये पंचवीस वर्ष झालं एक गुंट्यामध्ये बगीचा बांधू शकले नाहीये ते लोक इतके होता, में गरीब आहोत पण अशी अवस्था झाली आहे म्हणजे गरीब म्हणजे अशी अवस्था करून ठेवली यांनी की बाबा बगीचाच आपल्या नशिबात नाहीये इथे लहान मुलांना बगीचा मिळालं तर मुलं जातील खेळतील बागडतील त्यांचे आरोग्य व्यवस्थित राहील मानसिक आरोग्य शारीरिक आरोग्य व्यवस्थित राहील नाहीतर घरामध्ये रील्स बघत बसतील ते मोबाईलवर या सर्व गोष्टी आहेत त्याच्याही पुढे जाऊन मी विचार केला की व्यावसायिक संकुल यांना गरजेचे आहेत वॉर्डमध्ये व्यावसायिक संकुल जर आले वॉर्डमध्ये तर तिथे बाबा वेगवेगळ्या घटकांना तिथे बाबा स्वतःचा बिझनेस चालू करता येईल बिझनेस चालू झाला की लोक तिथे येऊन बाबा खरेदी करतील अर्थकारण फिरेल चक्र फिरेल ते यासाठी बाबा खूप गरजेचं आहे ते त्याच्याही पुढे जाऊन मी व्यवस्थित केली अशी डोक्यामध्ये असं आहे किंवा वॉर्ड मध्ये जवळपास सोळा ठिकाणी तक्रार निवारण केंद्र उभे करायचे आहेत तक्रार निवारण केंद्र खूप महत्वाचे आहेत तक्रार निवारण केंद्र ठिकाणी या करता कारण की पॅनेल आहे प्रत्येक किमान चार तक्रार निवारण केंद्र असणं आवश्यक आहे कोणी करो अथवा न करो मी करणार आहे सोळा ठिकाणी तक्रार निवारण केंद्र प्रत्येक दिलेल्या तक्रारीवर तुम्हाला एक तक्रार नंबर मिळेल त्या तक्रार नंबर वर तुम्हाला ती तक्रार जोपर्यंत नगरसेवक समाधानकारक सोडवत नाही तोपर्यंत तुम्ही सही करू नका तक्रार सोडवली म्हणून जर ती तक्रार तशीच ओपन राहिली पाच वर्षापर्यंत आणि समजा समजा एक सोडवले असतील तर त्याला परत एकदा संधी देऊ शकता तुम्ही पण तक्रार सोडवल्याच नाहीत तर त्याला पुढच्या संधी देऊ नका ही व्यवस्था मला निर्माण पुढील पाच काळामध्ये कारण की ही व्यवस्था निर्माण झाली तर ती पुढे तशीच चालू राहील आणि चालू राहिली तर प्रत्येक नगरसेवकाला सवय लागेल काम करण्याची त्यांना भीती वाटेल की बाबा आपण तक्रारी नाही सोडवल्या तर आपल्याला लोक मतदान नाही देणार टाळाटाळ करायच्या नाही त्या गोष्टीमध्ये त्याच्या जा पुढे जाऊन या सगळ्या ज्या काही लोक कल्याणकारी कर योजना आहेत भले त्या आर्थिक असतील सामाजिक असतील शैक्षणिक असतील सगळ्या योजना वेगवेगळ्या घरांपर्यंत अंमलबजावणी करण्यासाठी मी कटिबद्ध राहील ह्या सर्व माझ्यासमोर आव्हान आहेत या सर्व, सर्व गोष्टी करण्यासाठी मी कटिबद्ध आहे म्हणजे त्यांनी आता सांगितलं की प्रभागामधील सर्व ज्या योजना आहेत त्या राबवण्यासाठी मी कटिबद्ध असेन तक्रार निवारण केंद्राच्या माध्यमातून लोकांच्या समस्या मी सोडवू शकतो याच्यासाठीच माझी वंचित बहुजन आघाडीकडून माझी उमेदवारी आहे असं आता प्रतीक सूर्यकांत कुकडे यांनी म्हटलं आहे आणि त्यांचं चिन्ह आहे गॅस सिलेंडर त्यामुळं एका उच्च शिक्षित तरुणाला संधी द्यावी असंच एकंदरीत मत त्यांनी व्यक्त केलंय धन्यवाद